या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
तालुक्यातील दातली परिसरातही परतीच्या पावसाने थैमान घातले असून कांदा, गहू आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पावसाचे पाणी शेतात साचल्याने येथील अनेक परिसराला तळ्यांचे स्वरूप प्राप्त झाले आहे. येथील शेतकरी अजूनही पंचनाम्याच्या प्रतीक्षेत बसला आहे. ढगफुटी सदृश्य पडलेल्या परतीच्या पावसामुळे तालुक्यातील दातली परिसरात सर्वात मोठा फटका बसला आहे. येथील सुमारे सत्तर ते ऐंशी टक्के कांदा बाधित झाला आहे. यामुळे शेतकरी अक्षरशः हबगून गेला असून हातातील पीक नष्ट झाल्याने तो आर्थिक संकटात सापडला आहे. गेल्या वीस पंचवीस वर्षात अशा प्रकारे शेतीमालांवर प्रथमच संकट ओढवले आहे. या संकटातून सावरण्यासाठी शेतकऱ्यांना पुढची दोन वर्ष वाट पाहावी लागणार असल्याच्या भावना शेतकरी व्यक्त करीत आहे. या परतीच्या पावसामुळे परिसरातील घरांची पडझड देखील झालेली आहे. तेव्हा त्वरित या भागातील नुकसानीची पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. SCN News साठी दातलीहून शरद शेळके.